sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार माझे मित्र नितेश राणे यांनी मला जाहीर सभेसाठी निमंत्रित केले होते. मात्र हवामान खात्याने अनुकूलता न दर्शविल्यामुळे ऐनवेळी मला सभा रद्द करावी लागली. असेही येथे जेथे नितेश राणे हे नाव येते तिथे तिथे हवामान बदलण्याची ताकद या नेत्यामध्ये आहे. पुढे फडणवीस काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार. कणकवली विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माझे मित्र नितेश राणे यांनी मला जाहीर सभेसाठी निमंत्रित केले होते. मात्र हवामान खात्याने अनुकूलता न दर्शवल्यामुळे ऐनवेळी मला सभा रद्द करावी लागली. तसेही जेथे जेथे नितेश राणे हे नाव येते तिथे तिथे हवामान बदलण्याची ताकद या नेत्यामध्ये आहे आणि स्वतः नारायणराव राणे तिथे असल्याने माझ्या प्रचाराची तशी गरज पण नाही. नितेशने केलेलं जे काम आहे ते कामच त्याला निवडून आणण्याकरता पुरेसं आहे. एक कडवा हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांना आज संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. मी त्यांना म्हटलं की तुम्ही निवडून तर येणारच आहात, मग माझी एक सभा वाया कशाला घालवता? पण त्यांनी प्रेमापोटी आग्रह केल्याने मी नाही म्हणू शकलो नव्हतो. असो, सभा रद्द झाली तरी माझ्या शुभेच्छा कायम त्यांच्या पाठीशी आहेत. नितेश राणे हे नव्या रक्ताचे आक्रमक नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. विधानसभेतील त्यांची भाषणं ही नेहमीच गाजतात. संपूर्ण राज्यात हिंदू जागरणाचं त्यांनी केलेलं कार्य अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यांना विजयासाठी मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. कणकवली मतदारसंघातील सर्व मतदारांना माझे विनम्र आवाहन आहे की मोठ्या मताधिक्याने नितेश राणे यांना निवडून द्या. संघटित शक्तीसाठी त्यांनी विधानसभेत असलेच पाहिजे. त्यांना आमदारकीच्या हॅट्रिकसाठी खूप खूप शुभेच्छा.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.